एक व्यक्ती त्याच्याजवळील तब्बल बारा लाख रुपये खर्च करून अक्षरशः कुत्रा बनलेला आहे. चला तर मग जाणून घेऊयात संपूर्ण बातमी. पण त्या अगोदर चॅनलवर पहिल्यांदाच आलात तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ व्हायरल होताना दिसत आहेत. काही व्हिडिओ धडकी भरवणारे असतात तर काही खळखळून हसवणारे सुद्धा असतात. मात्र सध्या एक असा व्हिडिओ पाहून लोकांनाही त्यांच्या डोळ्यावर विश्वास बसणार नाही असा आहे. टोको नावाच्या एका जपानी ट्विटरवर युजरने त्याचे रूप दाखवून लोकांना आश्चर्यचकित केलं आहे. या व्यक्तीला लहानपणापासूनच मुक्या प्राण्यांचे जीवन जगायचे होते. कुत्र्यांवर तो खूप जीव लावून प्रेम करायचा. मात्र चक्क त्याने स्वतःच कुत्र्याचे रूप धारण केल्याने त्याची ती विचित्र इच्छा पूर्ण झाली आहे. मात्र यात त्याला तब्बल बारा लाख रुपये खर्च करावे लागले आहे. या पैशाने त्याने पूर्णपणे मू दिसणारा कुत्र्याचा पोशाख बनवला आहे. हा पोशाख घातल्यानंतर तो माणूसच आहे असं कुणालाही समजणार नाही. हा पोशाख बनवण्यासाठी कंपनीला खूप मेहनत घ्यावी लागली आहे, कारण मानव आणि कुत्रा यात खूपच फरक आहे. तरीही त्यांनी हे काम यशस्वीपणे पार केले. तर तुमचं याबद्दल काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून तरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.